हॅलो सर, सत्तावीस सप्टेंबरपासून महाराष्ट्रात ढगफुटीसारखा पाऊस पडला जातोय असा अंदाज वर्तवला जात आहे. मग कोणत्या भागात पाऊस पडणार?
मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण तुफान पाऊस होण्याची शक्यता आहे. पावसाचं प्रमाण हे सत्तावीस पासून वाढणार आहे आणि ते सर्वदूर महाराष्ट्रात अतिवृष्टी करणार आहे. आत्ताच्या अंदाजानुसार यात बदल होतोय.
हम्म.
सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस हे तीन दिवस महाराष्ट्रासाठी अतिशय कसोटीचे आहेत. भयावह अशा प्रकारच्या अतिवृष्टीचे संकेत या दरम्यान आहेत. शेवटचा तीव्र कमी दाब महाराष्ट्रातून जाणार आहे, त्यामुळे काही ठिकाणी ढगफुटी सदृश्य पाऊस, अतिमुसळधार पाऊस, नद्यांना पूर आणि खूप मोठं नुकसान या तीन दिवसामध्ये महाराष्ट्रात होण्याची शक्यता आहे.
अरे बाप.
परमेश्वराकडे आपण अशी विनंती करू की हा प्रकारच घडू नये महाराष्ट्रामध्ये. हे वातावरण बदललं पाहिजे, परंतु जर हे वातावरण राहिलं तर शेवटी फार मोठं नुकसान करून महाराष्ट्रातून हा पाऊस जाईल.
अरे
परंतु एक तारखेपासून पुढे किंवा तीसच्या दुपारनंतर पाऊस उघडेल आणि जवळपास तो हलक्या स्वरूपात कुठेतरी पडत राहील, भाग बदलत. त्यानंतर मात्र पावसाचं प्रमाण बऱ्यापैकी कमी होण्याची शक्यता आहे. चार पाच तारखेला एक नवीन सिस्टम विकसित होईल, परंतु तिच्या संदर्भात अजून स्पष्ट अंदाज तयार झालेला नाही आहे.
म्हणजे ऑक्टोबरच्या पाच तारखेला.
हो, त्यानंतरचा अंदाज आपल्याला अजून स्पष्ट नसल्यामुळे आपण त्याविषयी काय आता जास्त मत मांडणार नाहीत.
हम्म.
परंतु ऑक्टोबरमध्ये सुरुवातीला पहिल्या आठवड्यात तरी सामान्य पावसाचेच अंदाज आहेत.
हम्म.
मात्र शेवटचा आठवडा जो आहे सप्टेंबरचा, हा मात्र थोडा त्रासदायक आहे.
म्हणजे सत्तावीस सत्तावीस पासून संपूर्ण महाराष्ट्रातच पावसाला सुरुवात होणार,
हो, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, त्यामध्ये विदर्भ थोडा किंवा उत्तर महाराष्ट्रात थोडं प्रमाण कमी आहे त्याचं, परंतु मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण तुफान पाऊस होण्याची शक्यता आहे.
पण मराठवाड्यामध्ये अरे बापरे.
तर आपण याच्यात अंदाजात काय बदल होईल ते आपण दररोजच्या अपडेटमध्ये शेती माझी प्रयोगशाळा सांगत असतो.
हो सर. आणि सत्तावीस पासून सत्तावीस ते किती तारखेपर्यंत पावसाचं प्रमाण राहील सर?
तीन दिवस तिथे सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस हा कमी दाब आहे महाराष्ट्रावर, तीव्र स्वरूपाचा आहे, वादळी स्वरूपाचा आहे. वादळी वाऱ्यांसह मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह मुसळधार ढगफुटी सदृश्य पाऊस महाराष्ट्रात बऱ्याच भागात होण्याची शक्यता आहे.
अरे बापरे.